हाय गाईस, नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि माझं आवरलेलं आहे आणि माझ्या मुलाला मला सोडायचं आहे स्कूलला आणि त्याचा टिफिन वगैरे तयार करते मी लगेच. आणि त्याला साडेसहा त्याला सातला सोडायचं आहे स्कूलला. त्याला स्कूलला सोडून मग आपले नेहमीचीच कामं असते, त्याच्यामुळे त्याला स्कूलला सोडते आणि मग बाकीचं आवरते.
बघा, त्याला स्कूलसाठी मी तयार केलेला आहे आणि बघा तो कसा हाय करतो. त्याला फार आवडते व्हिडिओमध्ये यायला, पण त्याचा वेळ आणि माझा वेळ काही मॅनेज होत नाही आणि मी त्याला व्हिडिओपासून थोडं लांबच ठेवते. पण जेवढं झालं तेवढं घे येत म्हणजे घेत असते व्हिडिओमध्ये, त्याला फार आनंद होतो म्हणून. आणि फक्त चेंज केलं आणि मग माझ्या मिस्टरांचा कॉल आला की त्यांनी नेऊन सोडणार सोडतील म्हणून. जसं त्यांना मॅनेज झालं तर ते नेऊन सोडतात, नाहीतर मग मला तर नेऊन सोडावंच लागतो. आणि सकाळी सकाळी जर मला नेऊन सोडायचं म्हटलं तर मला पायदळ नेऊन सोडावं लागतं. त्यानंतर घरातले सगळे कामं आवरून मी अगोदर पूजा करून घेतलेली आहे. आज आहे नागपंचमी आणि बघा आमच्याकडे असे नागपंचमीला भिंतीवरती तुपाने पाच नागोबे काढले जातात, मग त्याची पूजा केली जाते आणि प्रसादाला लाह्या फुटाणे आणि दूध ठेवलं जाते. पण माझ्याकडे काही मला फुटाणे लाह्या मिळाल्या नाही, त्यामुळे मी फुटाणे आणि साखरच ठेवून घेतलेली आहे. आणि ठीक आहे, जे आहे तेच ॲडजस्ट करायला पाहिजे. आता नाही मिळालं त्याला काही पर्याय नाही आहे. आणि त्यानंतर मी वर आपल्या घरातली पूजा केली की बाकीची कामं आवरते राहिलेले, कारण की पूजा केली की असं कसं फ्रेश वाटतं. आणि माझं वरती देवघर आहे, तिथली पण मी पूजा करून घेतलेली आहे आणि एकदम फ्रेश वाटतं पूजा झाल्यानंतर. आणि मी छोटीशी रांगोळी पण काढून घेतलेली आहे त्यामध्ये. आणि पूजा वगैरे झाल्यानंतर मला जायचं होतं कॅन्टीनला. मी क्वार्टरला राहते इथे, त्यामुळे कॅन्टीन वगैरे सगळं आतमध्येच आहे. पण मला थोडं सामान आणायचं होतं, पण मी आतमधला व्हिडिओ काही घेऊ शकले नाही, कारण की आतमध्ये सक्त मनाई आहे व्हिडिओ घ्यायला. त्यामुळे मी फक्त मला बाहेरचाच व्ह्यू दाखवला. व्ह्यू म्हणजे फक्त मी बाहेर जाताना दाखवलं. आणि बघा त्यानंतर कॅन्टीनमधून मला जे आवश्यक आहे ते सामान आणलं. आणि मेन म्हणजे मला नारळ हवं होतं पूजेसाठी, म्हणून मी नारळ पण घेऊन आली होती, कारण की मी अगोदर नारळ आणायला विसरली होती. सामान आणल्यानंतर मी लगेच नैवेद्याच्या तयारीला लागली. आणि आमच्याकडे अशा प्रकारे नैवेद्य ठेवला जातो. त्याला काय म्हणतात, करंजा फुलोरा म्हणतात आणि यामध्ये करंजा वगैरे बनवल्या जातात. तर बघा अशा प्रकारे आपला नैवेद्य तयार आहे. नैवेद्य वगैरे ठेवल्यानंतर आमचे जेवण वगैरे आटपून झाले आणि दुपारचे चार वाजले होते. आणि माझ्या मुलाची असते कोचिंग क्लासेस, त्याला आतमध्येच असते त्याचे क्लासेस. परत वरून मी वरून त्याला खाली सोडून देते आणि स्वतः स्वतः जातो, सायकलने जातो तो क्लासेसला, ट्युशनला. आतमध्ये जवळच आहे, गेटच्या बाहेर जायचं काही काम नाही आहे, पण तरी पण वरून खाली खालपर्यंत सोडून देते, म्हणजे एक रस्त्यापर्यंत सोडून देते त्याला. आणि मग त्याचा तो निघून जातो. आणि ते चालू असतं, मग मी काय करते, कसं बनवते, काय चालू असतं तुझं, कसा व्हिडिओचा बद्दल बरेच काही प्रश्न विचारतो. लहान मुलांचं तर माहीत आहे ना, कसे तो प्रश्न विचारत राहतो, त्याचं तेच चालू असतं.
अशा प्रकारे आता नैवेद्य वगैरे ठेवून झालेला आहे. आता नारळ वगैरे पूजा करून यांनी ना माझे मिस्टर नारळ वगैरे फोडून फोडतील, माझा मुलगा आणि मिस्टर. आणि आज पूर्ण दिवस माझा असा कामामध्ये गेला आहे, स्वयंपाक करण्यात. पूर्ण दिवस नाही म्हणता येईल, अर्धा दिवस तरी गेलेला आहे. आणि असं सणवार असले की दिवस निघूनच जातो मला, तेवढं काही विशेष नाही त्यामध्ये. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मला तुम्ही सपोर्ट करा. मी नवीन नवीन ब्लॉग बनवत आहे आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा जर माझं काही चुकत असेल किंवा काही जर आणखी सुधारणा हव्या असेल ब्लॉगमध्ये, मला नक्की सांगा, मी त्यामध्ये नक्की सुधारणा करेन. आणि आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.